बऱ्याच जणांना प्रदोषव्रतासाठी साबुदाणा जमत नाही, भगर जमत नाही. चला तर त्यासाठी आपण राजगिरा खीर पाहणार आहोत. इथे राजगिरा घेतलेला आहे मी, स्वच्छ निवडलेला आहे. तो आता दोन ते तीन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे. जर निवडता आला नसेल तर धुवून देखील स्वच्छ होतो. भरपूर पाण्याने धुवून घेतल्यानंतर पूर्ण कचरा निघून जातो. या पद्धतीने धुवून घ्यायचा आहे. चमच्याने हलवून घ्यायचा आहे. चमच्याने का हलवायचा आहे, कारण की राजगिरा हाताला चिकटतो पाणी टाकल्यानंतर. आणि या पद्धतीने आपल्याला चहाची गाळणी घेऊन गाळून घ्यायचं आहे. भरपूर पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चार ते पाच पाण्याने धुवून घेतलेलं आहे मी इथे, पाहू शकता. स्वच्छ धुवून झाल्यावर इथे मी स्वच्छ पांढरा शुभ्र कपडा घेतलेला आहे, रुमाल घेतलेला आहे धुतलेला. त्यामध्ये आपल्याला राजगिरा घालून घ्यायचा आहे. या पद्धतीने पाहू शकता छान धुवून झालेला आहे. आणि आता परत एकदा धुवून घेत आहे मी, कारण की भरपूर पाण्याने धुवून घेतल्यावर खाली जी बारीक रेती राहते ती निघून जाते. भरपूर पाण्याने धुवून घेतल्यानंतर या पद्धतीने पाहू शकता पूर्ण राजगिरा मी रुमालामध्ये घेतलेला आहे. आणि आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे या रुमालाला. आपण बारीक अशी गाठ मारून घेतो ना, त्या पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे आणि गाठ गच्च मारायची आहे, जेणेकरून पाणी राजगिऱ्यामध्ये आत जाणार नाही, राजगिरा बाहेर येणार नाही. या पद्धतीने पाहू शकता. आणि आता मी इथे कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये ती पोटोळी आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि ती पोटोळी भिजेल इतपत पाणी टाकायचं आहे. एक तांब्याभर पाणी पुरेसं होईल. या पद्धतीने पाणी टाकून घेतल्यानंतर कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन शिट्ट्या आपल्याला इथे काढून घ्यायच्या आहेत. मीडियम फ्लेम ठेवलेली आहे मी इथे. या पद्धतीने दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि कुकर देखील थंड झालेला आहे. आणि आपण ती पोटोळी एका चिमट्याने काढून घेणार आहोत. भरपूर गरम आहे, थोडीशी वाफ गेल्यानंतर आपण गाठ सोडून घेणार आहोत. तर पाहू शकता राजगिरा छान शिजलेला आहे. आपण यामध्ये आता साखर टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं गोड लागत असेल तेवढी तुम्ही इथे साखर टाकून घेऊ शकता. मी दोन ते तीन चमचे साखर टाकलेली आहे आणि एक ते दीड वाटी दूध यात मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला त्यात आता तडका देऊन घ्यायचा आहे. तर मी इथे एक चमचा तूप गरम करून घेतलेले आहे. त्यात पाच ते सात मनुके घेतलेले आहेत आणि दोन ते तीन काजूचे असे बारीक तुकडे हातानेच कट करून घेतलेले आहेत, ते तळून घेतलेले आहेत आणि मिक्स करून छान तयार झाली आहे आपली राजगिऱ्याची खीर.